चहा बिस्किट खाऊ नको. केलं का? चला, चिवडा करायचं चाललंय. तर तुम्ही म्हणसाल आधी ना मध्ये चिवडा का? तर चिवडा म्हटलं चला, दिवाळीत असं मस्तपैकी करून घरी बसून खाऊशी, म्हणजे खायला भेटलं नाही. आता म्हणलं चिवडा करावा चांगला, म्हणून चिवडा केलाय. आणि सर्दीमुळे तोंडाला चव पण नाही आहे. काल बाजार भरला होता, त्यामुळे म्हणलं चिवडा करावा, म्हणून चिवडा केलेला आहे. आता छान कांदा तळून घेतला, कांदा, खोबरं आणि तेलात मी मसाले वगैरे, ती मिरची पावडर ती नाही तळून घेत, तर मिरची पावडर ती त्यातच टाकली, चिवडा मसाला पण त्यातच टाकलाय. डाळी पण तळून घेत नाही मी, डाळी पण कच्चीच टाकते. तर तुम्ही कशी काय सांगा टाकता ते पण सांगा. शेंगदाणे तळून घेते, कांदा तळून घेते आणि कांदा आपला कच्चा कांदा आहे तो चिरला आणि चांगला असा कडक मस्तपैकी खरबूज बारीक गॅसवर शांत तळून घेतला. आणि आता लसूण पण लई नाही टाकत मी, थोडाच लसूण टाकते, कारण तुम्ही म्हणता लसूण लई महाग आहे का, लसूण टाकतच नाही शक्यतो, थोडंच टाकते. तर ह्यात मी बघा हा मसाला टाकलाय, चिवडा मसाला. दीदी कशी मध्ये मध्ये करते बघा, हातात नाही घेते. आणि जिरी पण ग्लासात कुठली मिक्स.
ही कशाला आणला चिवडा? लाया असल्या.
पप्पा लाया असल्या जावं हात.
बाई, मला नाही आवडत असल्या लाया.
बरं, पुन्हा नंतर करू. आणि मक्याचे पोह्याचं पण ते तळून घेतलं.
अशीच करते बाबा.
आणि टाकलं. ह्या दीदीची ना अशी बुनबुन असती खरंच, खाणं कमी पण किरकिर किरकिर जास्त लय करते.
मग माणसाने जी आवडतं तीच करायचं, तर कशाला दुसरं करायचं?
काय काय होतंय का मला सांग बरं खाऊन.
हिला ही लागतो.
आणि थोडीशी मिरची पावडर तेलात टाकते.
गिजबीजा. ए, तिखट करू नको बाई.
तिखटच करते, तुला खायचं नाही ना?
मी खाणारच नाही बघ. किती मसाला टाकलाय.
अगं नाही तिखट होत दिदा.
ती गोटीच्या आजीचा मसाला आहे.
गोटीचा नाही, बार्शीच्या आजीने मिरची पावडर करून दिली.
होय होय होय.
आणि काय झालं, कोथिंबीरच नाही आता, कोथिंबीर बिन कोथिंबीरचा चिवडा.
बर बर.
बघू, संध्याकाळ आली तर तेलात परतून पुन्हा टाकते मी चिरून. तवर टपातच ठेवणार आहे. मीठ कमीच टाकते, कारण चिवड्याला त्या मसाल्यात मीठ असतं. तर कांदा देते टाकून. काय होतं माहिती का, पोर आली ना, नसलं असलं घरी आपलं तर चिवडा कुठं शंकरपाळे असलं करून ठेवलं ना तर खातील. त्यामुळे तयारी चालू आहे करायची. पूर्ण चिवडा झाला ना. तुम्ही कसं चिवडा करता ते पण सांगा. एक नंबर चिवडा आपला बनवून तयार. मला तर काय वास येत नाही दीदी, तुला वास येतोय का?
मग.
सर्दीमुळे तर मला काय वास येईल. आता याला हाताने चोळून घेते थोडा, म्हणजे हळद तेल लागल. मोबाईल जरा 5 मिनिटं.
हा.
मोबाईल बघ ना.
बिझी.
ओ आ
पेट्रोल टाकलंय बघा 100चं बरं का.
आ या या.
बंद स्टॉप.
या ते की काय होतंय.
धरा तुमची चावी.
हा.
आणि छान काम झालं. दीदीला मला वाटलं दीदीला आणायला जायचंय काय की.
दीदीला नाही आणायला जात 5 हा.
मग किराणा भरला होता आईचा, मग डायरेक्ट किराणा बी देऊन आले, नाही त्यांना पेट्रोल टाकून आले.
का गाडीत काय पेट्रोल नव्हतं का?
असू द्या ना, परत लागलं केलं आपल्याला इमर्जन्सीला, आपल्याला म्हणते मी, तुम्हाला नाही.
का? का?
जरा नको, जाऊ द्या.
बसा की. का?
किराणा घरी आईचा दिला, माझा घरी ठेवला आणि इकडं आले.
हा. चिवडा खाऊन जा.
नको, येते उद्या खायला चिवडा.
उद्या येता होय.
हा हा, आईने शेवग्या शेंगा दिलत्या.
आज नको होय. तर बघा मठात जाऊन आल्यात ह्या देवाला तीर्थाला.
ह्यांना बी न्यायचं होतं, ते आजारी आहेत जरा म्हणून नाही नेलं.
आजार आहे, घरी बसून चिवडा करते.
हा हा, काय चांगल्या शेंगा आहेत, आईने दिल्या शेवग्याच्या.
ठेवा तिथं झालं.
करून टाका लगेच.
हो, संध्याकाळी करते की शेवग्याची.
हा, चावी ठेवली तिथं, नीट ठेवा.
हा हा, कधी आताच आल्यात काय?
जाऊ का? इथं किचनवर आहे. आले, किराण्याचं पोतं घरी ठेवलं माझं आणि डायरेक्ट गाडी घ्यायला आले, पेट्रोलसाठी घेऊन गेले.
हा
म्हणलं परत इमर्जन्सी लागतो म्हणून.
हा हा हा, चांगला आपला दादू दिदी मध्ये आधी कधी बी खात्यात पोरं, त्यासाठी बनवलाय. दीदी खाऊन बघ चिवडा कसा झाला.
थांब, मी बनवते.
मला तर चव बी नाही लागणार काय कसा झाला, खाल्ल्यावर सांग कसा झाला. आणि तू काय बनवते गॅसवर? काय करते?